आमदार Yashomati Thakur व Chandrakant Patil अमरावतीचे पालकमंत्री आले आमने सामने. झालं असं की जिल्हाधिकारी कार्यालयामधील शासकीय खासदाराचे कार्यालय यासाठी काँग्रेस पक्ष मोठा आक्रमक झाला आपल्याला पाहायला मिळाला. या कार्यालयामध्ये अनेक खासदारांनी या ठिकाणाहून पदभार सांभाळला. हे शासकीय कार्यालय अद्यापही बळवंत वानखडे यांना मिळालं नाही. वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा बळवंत वानखडे यांना हे कार्यालय न मिळाल्याने खासदार बळवंत वानखडे, आमदार Yashomati Thakur व असंख्य काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आंदोलन करत कार्यालयाचा टाळा फोडून काढत या ठिकाणी कार्यालयाचा ताबा घेतला. यावेळी Yashomati Thakur मोठ्या आक्रमक आपल्याला पाहायला मिळाल्या. बळवंत वानखडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की हे कार्यालय सर्वच खासदारांनी वापरले. गवई साहेबांपासून तर आताच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी सुद्धा या कार्यालयाचा वापर केला. मात्र मी निवडून येऊन सुद्धा मला कार्यालयाचा ताबा अद्यापही मिळाला नव्हता. मी अनेकदा याद्वारे अनेकदा पत्रव्यवहार सुद्धा केला, मात्र मला कार्यालय न मिळाल्याने आज आम्ही आंदोलन करतो आहोत, अशा पद्धतीचा पवित्रा काँग्रेसने घेतला होता. यावेळी भारतीय जनता पक्षाचे सरकार असल्यामुळे मला हे कार्यालय मिळत नाही अशी प्रतिक्रिया व खोचक टीका देखील भारतीय जनता पक्षाला पक्षावर बळवंत वानखडे, जे की नवनिर्वाचित खासदार आहेत अमरावतीचे, त्यांनी केलेली पाहायला मिळते. यावेळी Yashomati Thakur मोठ्या आक्रमक झाल्या. पाहूया Yashomati Thakur यांनी Chandrakant Patil यांच्यासोबत जो वाद त्या ठिकाणी रंगला होता, बघूया त्या ठिकाणचे काही दृश्य.
नाही दिले ठीक आहे, खासदार निवडून आलेला आहे ना, ऑफिसची चाबी लागेल आज. आज तुम्ही आम्ही पाच मिनिट थांबतो, पाच मिनिटानंतर आमचं आंदोलन आहे, आम्ही सगळे काँग्रेसवाले इथे आहोत, आम्ही ते ऑफिस फोडणार आहे. हे काय झालं?
दादा, आतापर्यंत अडसूळ साहेब हो ना.
आपलं मगाशी काय ठरलं? आपलं काय ठरलं?
काय एवढी दादागिरी आम्ही नाही केली तुम्हा लोकांवर, तुम्हाला तर मीटिंग मध्ये घेऊन बसत होतो आम्ही सगळे.
ताईचा जो स्वभाव आहे, तुम्ही त्या लाईनवर नका जाऊ.
दादा, आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही आणलेलं आहे आम्हाला. तुम्ही चाबी द्या कमिशनर मॅडम, नाही तर आम्ही आता चाललो पाच मिनिट.
नाही, ते कमिशनरांकडे नाहीच आहे चावी.
बारा वाजून किती मिनिटं झाले बघा, आम्ही चाळीस मिनिटावर आम्ही इथनं निघतोय आणि आम्ही ते ऑफिस ताब्यात घेतोय.
अहो, असं कसं आता ताई पण आता ताई पण
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे ह्याच्या पलीकडे काय करू शकतं भाजप सरकार?
डीपीओ डीपीओ बोला ना दादा, डीपीओ बोला, डीपीओ जोडशाही
कोणाला? म्हणजे आपलं काय ठरलं की आपण दोघांनाही देऊ.
दोघांनी या हे हे इथं दादा, नाही नाही एक मिनिट.
दादा, ते ऑफिस लोकसभेच्या खासदाराचं आहे. आतापर्यंत सुद्धा राज्यसभेचे खासदार होते.
दादा दादा
ठीक आहे ना.
ते ऑफिस लोकसभे तुम्हाला द्यायचं आहे ना, तुमचं कलेक्टर ऑफिस आहे, द्या ना नवीन.
दादा धोंडे साहेब आले. दादा, धोंडे साहेबांना इथं करा. हे इथं
त्याच्या दिवसाला कशाला करून राहिले?
ताई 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 तुम्ही
नाही नाही बोल दादा दादा
असं नाही दादा, हे हे बरोबर नाहीये, हा बिलकुल विषय
मला
नाही नाही
नाहीये हा.
माझ्या पुढे विषय कधी आला? तीन मिनिटापूर्वी आला.
नाही, ओ ताई, ताई, एक मिनिट, एक मिनिट बाबा,
दादा
हो,
माझ्या पुढे
एक मिनिट बाबा, ऐकून तर घ्या दोन मिनिट, ऐकून ऐकून तर घ्या.
कशाला थांबा म्हणून राहिले तुम्ही? तुम्ही का थांबा म्हणून राहिले? ही काय पद्धत आहे खासदारासोबत बोलायची?
त्यांनी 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 म्हटलं की हा प्रस्ताव माझ्याकडे आला.
अरे वा रे वा, थांबा कुठे?
नाही, असं नाही आहे.
असं नाहीये.
नाही, ते मी ऐकलं त्यांचं, त्यांनी म्हटलं की हा प्रस्ताव माझ्याकडे आता पहिल्यांदा आला.
काय तुम्ही तुम्ही त्यांना थांबा म्हणून आले खासदारांना?
नाही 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 बिलकुल नाही. त्यांनी कलेक्टरना कलेक्टरना सांगितलं आमच्याकडे जागा भरपूर आहे, तुम्ही घ्या आणि त्यांना लागलं त्यांना द्या.
मग गरीब खासदार झाला म्हणून असं आहे का?
नाही, नियमाने एक मिनिट
अरे त्यांना द्यायचं नवीन द्या, असं
असं
बळवंत भाऊ,
असं नाही चालणार.
असं नाही,
दादा दादा नियमाने तो ऑफिस निवडून
असं कसं
त्यांनी नाही नाही म्हटलंच नाही ना.
येणाऱ्या खासदाराचाच आहे.
नाही म्हटलं नाही का?
अहो, तुमचं नाव काय?
एका ऑफिसमध्ये दोन ऑफिस कराल का तुम्ही?
मी माजी महापौर.
माजी महापौर महोदय, माझ्या पुढे विषय किती मिनिटापूर्वी आला? तीन मिनिटापूर्वी आला.
हो ना, तुम्ही अर्ध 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 ना ऐका ना.
मला विचारतं का? म्हणजे ते करायला तर वेळ नाही पाहिजे. तीन मिनिटापूर्वी विषय आला. बरं, हे आले तासगावात मस्त
पण
एक मिनिट दादा,
वाटत
दादा तुम्ही असताना तर न्याय भेटलाच पाहिजे ना.
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे आमच्यावर गुन्हे दाखल करा खासदारांवर आणि आमदारावर.
तुम्हाला पुढे
आम्ही ऑफिस तुम्हाला सांगून ताब्यात घेतो. काय काय गुन्हे दाखल करणार आहे? ऑफिस ताब्यात घेण्यासाठी काय गुन्हे दाखल करणार आहे?
बोला, चाबी चाबी आणतो.
कशासाठी? अरे वा अरे वा, चला घ्या, चला घ्या, चला तोडा.
चाबी आणते.
ते चाबी देणार आहेत का?
नाही नाही, चाबी आणा तुम्ही. नाही नाही, बोला नाही, चाबी आणा, चाबी.
हो जाओ जाओ, सोडा. चल हे बघ, तुम्ही गुन्हे दाखल करा आमच्यावर.
नाही नाही नाही, तुम्हाला तुम्हाला काय करायचं करून घ्या.
भाऊ गुन्हे दाखल करा तुम्ही. चला
विषय गुन्हे दाखल करायचा नाही. तुम्हाला काय करायचं करून घ्या. तुम्हाला काय करायचं?
बळवंत भाऊ थोडे सरका, बळवंत भाऊ, बळवंत भाऊ, बळवंत भाऊ थोडे सरका ना.
चर्चा करून घ्या ना तुम्ही. चर्चा चर्चा केली आम्ही चार दिवसापासून, सात दिवसापासून चर्चा.
चर्चा करून घ्या ना आपण तसं असं.
काय झालं? बस झालं.
थांबून जा, थांबून जा, थोडं थांबून जा.
हे ताब्यात राहील खासदार साहेबांच्या, खासदारांच्या ऑफिसला. तुम्हाला काय गुन्हे दाखल करायचे तुम्ही गुन्हे दाखल करा. हा ठीक आहे, आम्हाला यायचं नाहीये, आम्ही येणार नाही. चला सरकार, चला सरकार. कोण आहे पीए तुमचा? पीए बसवा इथे. या इकडं, येऊ द्या कार्यकर्त्यांना, येऊ द्या साहेब, आमच्या येऊ द्या, येऊ द्या दादा. आता काय दादागिरी आहे?
एक खासदाराचं ऑफिस म्हणून आहे की गेल्या अनेक वर्षापासून माननीय अडसूळ साहेब वापरत होते, त्याच्यानंतर त्याच्या अगोदर गवई साहेब वापरत होते, त्याच्यानंतर अडसूळ साहेब वापरत होते आणि नवनीत राणा सुद्धा त्या ऑफिसचा उपयोग घेत होत्या. तर मी निवडून आल्यानंतर मी संबंधित ऑफिससाठी पत्र दिलं, परंतु आजपर्यंतही कलेक्टरनं त्या रूमचा ताबा दिला नाही. आम्ही वारंवार विनंती करू आलो विनंती करू आलो त्यांच्याशी संपर्क साधत साधत आहोत, परंतु आतापर्यंतही चाबी दिली नाही. त्यामुळे आम्ही आता त्या आंदोलन करून त्या रूमचा ताबा घेणार आहोत.
भाजप सरकार हेतू परस्परपणे तुम्हाला ते ऑफिस देत नाही असं तुम्हाला वाटते का?
निश्चितच भाजप सरकार असल्यामुळे ते मला रूम अलर्ट करण्यासाठी अलर्ट करण्यासाठी ते टाइम लावत आहेत आणि त्यांचा विचार असा आहे की तो मा-, माझ्या ताब्यात देऊ नये.
नाही, अतिशय दादागिरीनी हे लोक चालतायत. आम्ही बघतोय की इलेक्शन रिझल्ट आणि इलेक्शन रिझल्ट नंतर सर्टिफिकेट द्यायला आम्हाला तीन तासाच्या वर वेळ लावला. इतकी दादागिरी की मागच्या वेळेला खासदार निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी दुसऱ्या दिवस पाठी लागली होती. आज किती दिवस झाले खासदारकीची निवडणूक होऊन, अजूनपर्यंत ऑफिसचा ताबा आम्हाला दिलेला नाही.
हॉटलाईनला व्हिज्युअल टाकले हॉटलाईनला. आता आता जाणार आहे तिकडे.
आणि प्रशासन जे चालतं आहे ते अतिशय दादागिरी करून राहिलेलं आहे आणि ही दादागिरी आम्ही सहन करून घेणार नाही.
कलेक्टरवर भडकल्या होत्या.
आज डीपीडीसीच्या प्लॅनिंगची मीटिंग, आम्ही लोकप्रतिनिधी नाहीये, खासदार साहेब लोकप्रतिनिधी नाहीये. अरे साधी म्हणजे एवढा अपमान लोकशाहीचा हे लोक करतात की यांना बसायला सुद्धा जागा हे लोक देत नाही. आज आम्ही सांगून आलो तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तर दाखल करा, पण आम्ही ऑफिसचा ताबा घेतल्याशिवाय राहणार नाही. का म्हणून का म्हणून का म्हणून आम्ही इतकी दादागिरी सहन करायची? जर याच्या आधीचा माजी खासदार त्या ठिकाणी बसत होता आणि त्यांचं ऑफिस तिथनं चालत होतं, तर आत्ताचे निवडून आलेले खासदार देखील त्या ठिकाणी बसतील आणि ती ऑफिस चालले. आम्ही किती दिवस शांततेत बसायचं? आम्हाला निधी डीपीडीसीचा एक रुपया त्या ठिकाणी मिळत नाही, आम्हाला बिलकुल अजिबात मान सन्मान मिळत नाही. आणि पालकमंत्री आज आलेले आहेत, अख्खा उन्हाळा होऊन गेला, त्या ठिकाणी पाणी टंचाईचे एवढे प्रॉब्लेम्स होते, अजिबात तिथं बिलकुल लक्ष देण्यात आलेलं नाही. या सगळ्या गोष्टींचा निषेध करतो आणि आम्ही आमचं आंदोलन ताला तोडो आंदोलन समोर नेतो.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा आठ एक आठ शून्य शून्य आठ शून्य आठ शून्य शून्य या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.